नाही का वेळ लागेल ना, आतमध्ये आहे वाटतं त्यांचं भरपूर.
चलता है ना भैया, मतलब एक सेल डाल के दिखा दो ना एटलीस्ट.
हैदराबादमध्ये येऊन साऊथ इंडियनच खात आहे, पण हल्दीरामचं खात आहे.
चला तर बेसन रेडी झालेलं आहे, पण ताई त्याला थोडं पातळ कर.
Morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे day two Hitec City tour. तर आम्ही आज भरपूर ठिकाणी जाणार आहे. Shilparamam art and crafts village म्हणून आहे, तिथे जाऊ. त्यानंतर दुरु दुर्वागम लेक आहे, तिथे सुद्धा व्हिजिट करू. थोडे नेम्स आहे साऊथ इंडियन वेगळे असते, मला प्रोनाऊन्स करायला थोडा डिफिकल्टी जाते. त्यानंतर कॅपिटल सारथ मॉल जाऊ आणि at the end botanical garden जाऊ. आणि इव्हिनिंगला खूप सुंदर ठिकाणी आम्ही डिनरला जाणार आहे. तर ते कुठे हे तुम्हाला ब्लॉगच्या एंडला माहीत पडेल, तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. आता थोडा आम्ही लेट उठलेलो आहे, कारण दीपालीसुद्धा आता जियानाचं जे ब्रेकफास्ट आहे त्याचं प्रिपरेशन करत आहे आणि बाकी सगळे लोक रेडी होत आहे. काल खरंच खूप मजा आली, त्यासोबतच आम्ही खूप फनी रीलसुद्धा बनवले, तर नक्की आम्ही पोस्ट करू ते इंस्टाग्राम आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर येस, खूप मजा येत आहे आणि एकदम असा रिलॅक्सिंग पीसफुल टूर आहे हा. तर तसंच आयटनरी प्लॅन केलेली होती की जास्त हेक्टिक नको, ओल्ड हैदराबादमध्ये जात नाही कारण आम्ही ऑलरेडी तिथे व्हिजिट केलेलं आहे, त्याच्यामुळे हायटेक सिटी फिरत आहे आम्ही संपूर्ण. आणि खरंच खूप मजा येत आहे, खूप जास्त. आणि असं वाटत नाही की आपण एक इंडियाच्या सिटीमध्ये आहे. हैदराबाद हैदराबाद खरंच एक फास्ट डेव्हलपमेंट सिटी आहे आणि खरंच जिकडे तिकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. हाय राईज टॉवर्स आहेत, फोर्टी सिक्स फिफ्टी फ्लोर्सच्या बिल्डिंग्स आहेत, four five six B H K apartments आहेत. एक नाही आहे आज, ठीक आहे, सॅटर्डे संडे असल्यामुळे आम्हाला कॉर्पोरेट ऑफिसला सुट्टी असल्यामुळे आम्हाला काही इतकं ट्रॅफिक नसेल मिळालं, पण स्टील कालचा डे खूप नॉर्मली गेला. सगळं फाय टू टेन मिनिट्सच्या डिस्टन्सवर होतं आणि तशी ही प्रॉपर्टीसुद्धा मी तशीच सिलेक्ट केलेली होती. चला तर मग घरचे सगळे काय करते तुम्हाला पुढे आम्ही दाखवतो.
ते बनवून देतो, ते बनवून देईल, कांदा येणार.
Good morning sweethearts.
Good morning.
काय बनवत आहे
पोहे.
जियानासाठी?
हो, जियानासाठी पोहे. तिला किती सारे ऑप्शन दिले, काय खायचं बाबा म्हटलं तुला सांग.
<laughs>
मला म्हणते पोहे खायचे मम्मा.
चल, तिचे फेवरेट आहे, माझे सुद्धा. बघूनच मला भूक आली, भूक आली, ओ भूक लागली.
भूक भूक कशी येते हा, भूक लागते प्रणव.
<laughs> आई बाबाही गेले आता फिरायला तिकडे, आपण गेलो की ते येऊन जातात तिकडनं तिकडनं जाऊ.
हो चांगला आहे ना मग, आई अजून एक महिना बिझी होऊन जाईल, म्हणजे हा कुठं जाता नाही येणार.
रेस्ट आहे आज. आणि अच्छा, आजचा प्लॅन, सगळ्यात पहिले आपण बाहेर ब्रेकफास्ट करून घेऊ. हं?
ब्रेकफास्ट
की लंच करायचा डायरेक्ट?
हिंमतच नाही बाहेर त्या ब्रेकफास्ट करायची.
नाही, मी म्हटलं साऊथ इंडियन खाऊ काहीतरी आज.
हा, ते तसं जसं बघ आपण एकदा गेलो होतो तर हा याच्या बनाना लीफवर वगैरे तसं ना,
त्यांचं ते पत्राईवर नाही देत का ते राईसवाला आयटम? हां, तसं एक बघितलं आहे मी.
तसं तसं.
चल ये ये ना, ये ना, मी देत आहे तुला.
झालं ना मम्मी? डॅडी मम्मा खाऊ घालेल का? बस काय माहिती काय झालं. इथं बस, मम्मा पण बसते नाही. हो, मग चेअर घेऊन येते. छान अशी प्रॉपर झोप झाली, बरं वाटत आहे.
झोप भाऊ झोप. हा,
अरे तर आज प्रणव सगळ्यात आधी रेडी झालाय, तिकडे जीजू सुद्धा रेडी झालाय आणि आता मी चालली आंघोळ करायला. अरे काय नाही हो, पोहे ती थांब ना दोन मिनिटात येते ना इन्स्टामार्टवरून, मग पोहे रेडी आहे.
पहिले पोहे द्या, भूक लागली. खाली घ्यायला जावं लागेल.
यांना दोघींना पाठवणं. <laughs>
जाता का?
टू गो सगळे रेडी झालोय आम्ही, थोडं लेट झालो पण ठीक आहे, विथ बेबीज ह्या गोष्टी चालतात.
झालं तेवढंच.
तर आता आम्ही सगळे चाललो आहे आर्ट एक्झिबिशन, आर्ट क्राफ्ट काही विलेज आहे असं, तिथे चाललो आहे. सो let's see, आम्ही सुद्धा बघितलं नाही, गुगलवर रिव्ह्यूज तर खूप छान आहे, गुगलवरच सर्च केलं होतं, तर थोडंफार ते एक्सप्लोअर करू.
हा, आपण ते फिरायला चाललो,
आणि आज दिवसभरात काय होणार आहे हे तर तुम्हाला ब्लॉग थ्रू समजेलच. आणि आज आमचा लुक असं काहीतरी आहे, प्रणव आणि मी ट्विनिंग आहे. <laughs> चलो
आपण फिरायला चाललो.
अमित भाऊ आणि ताई.
कॉन्ट्रास्ट आहेत कपल आज.
काय
चलो काय देऊ?
तिची बॉटल घेत.
मोबाईल दे मला.
काय करत आहे ग?
अरे तू हे घेतलं ना, टाकला का?
स्पून टाकला ना. तुझ्याकडूनच शिकलो आहे सगळ्या गोष्टी.
हो बाबा, रिस्पॉन्सिबल डॅड आहे. ठीक आहे चलो
Thank you. तुझ्या शब्द तुझ्या तोंडातनं असे शब्द छान वाटतात मला.
जे शूज घेऊन घेते म्हटलं. चला एकच घ्या
घेऊन घे, कॅरी करून घे.
ये रे जियाना विका.
याची चावी बघ नाही घेतला का?
हॅलो, गुड आफ्टरनून. अरे दादा, मी बाहेरगावी आलेलो आहे, तर मी मंगळ
येत आहे, येत आहे ना माझे डॅडी बाई.
आता डॅडीला ठेवून द्यायचं का इथेच?
मंगळवारी या मंगळवारी.
असू दे ना.
ठीक आहे, मग नेक्स्ट वीक मध्ये या, मग डायरेक्ट नेक्स्ट वीक मध्ये या, मग डायरेक्ट नेक्स्ट वीकला या म्हटलं.
बरं घे.
किसी कर तिला, किसी कर ग.
नाव नाव
ये ना.
ए चल ग, शाणी नको बनव.
बापरे,
तू दे बघ ग.
न काल
दोन टाइम प्रोबायोटिक दिले तर सर्दी काय हो ना?
इकडे जा, तिकडे जा. Where's the entry exactly? Parking, parking.
चला तर Shilaparam arts and craft village आहे. Let's see, we will explore this.
हे बघ हे केळाच्या पानावरचं
हे शिलापरम आणि इकडे आहे तिकीट काउंटर. तर अडल्टची आहे सिक्स्टी रुपीज आणि चाइल्डची आहे ट्वेंटी रुपीज. बघू नाही का वेळ लागेल ना, आतमध्ये आहे वाटतं त्यांचं भरपूर.
गर्दी आहे पण म्हणजे
हो आहे आता विकेंड आहे ना.
हा, आणि ऊन नाही आहे, थंड वार आहे.
हा थंड आहे. काय?
अंदमानला म्हटलं असा वेदर होता, ऊनही होती आणि वाराही होता थंड.
हा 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 थंड पण आहे आणि त्याच्या
थंडही आहे आणि ऊनही आहे, म्हणजे काही टेन्शन नाही वाटायचं असं म्हणजे फिरताना वाटत आहे ना गार्डन वगैरे.
हो. अरे होऊन जा आजच्या दिवस टॅन थोडे, काही नाही होत. झालं, हेच तर पाहिजे यांना.
छान तिकीट आहे. आम्हाला हेच पाहिजे होतं Pranav. Thank you.
हम्म Most welcome sweetheart. <laughs>
Mehndi काढायची आहे का?
इकडनं सर ते Welcome म्हणत आहे ना, इथनं जाऊ ना.
कुठनं चालले? Welcome welcome इकडनं आहे. मेहंदी ही आहे ना बाजूची, काढून घेऊ. हो तर पहिले शॉपिंग तर करू दे, मग मेहंदी पण काढू.
असं वाटत आहे.
क्राफ्ट विला असं इमॅजिन नव्हतं केलं.
इकडे बाजूला गार्डन आहे, तिथे पण जाऊन बसू शकतो आपण, रिलॅक्स होऊ शकतो तो.
ओके, पण क्राफ्ट विला मी असं नव्हतं इमॅजिन केलं, वेगळं काहीतरी.
हां अच्छा,
हां, हे थोडं वेगळं आहे.
म्हणजे काय एक्सपेक्टेशन्स होते तुझ्या?
मग तिथे पॉटरी मेकिंग वगैरे कसं असते, काइंड ऑफ तसं मला वाटलं.
हां हां हां
हां, इसका क्या है जैसे ऐसे इसमें? हाँ, अच्छा, साढ़े तीन हजार, साढ़े तीन हजार महाग आहे. नाही नाही नाही
ते हँडमेड महाग.
हँडमेड महागच राहते ना.
नाही. कितीला बोलत आहे?
कितना? दो साल की.
कमी करेल मी थोडं.
पप्पाकडे होती ना. हो,
किती रुपयाला? कितीला म्हणते?
Three and half.
घर पाहिजे ना याच्यासाठी. <laughs>
ते माझ्या घरच्या डेकोरला नाही जाणार ना गं पण काही.
दीपाली नाही आहे, मोठी होईल आपल्याकडे.
छोटं पण आहे.
बसत आहे पण. थकली का तू?
प्लास्टिकचं आहे ते, म्हणून त्यांनी स्वस्त दिलं मटेरियल नाही का?
तुझं हे नाही ना, तुझं वेस्टर्न टाईपमध्ये जाते, ट्रेडिशनल टच नाही आहे तुझ्या याला.
पूछा पूछो ना पूछो ना पूछो ना.
पूछो ना. हे वालं
हम्म, ठेवून देते. हे जियाना, आपण घेतलं नाही आहे ते, ठेवून देते. तीन हजार आठशेला येत इथे.
तीन हजार आठशे.
जास्त नाही.
ते जास्त झालं.
साऊंड खूप मस्त आहे ना.
Three thousand eight hundred
Black
twenty two hundred.
पंधराशे नाही भेटले तुला तुझे.
ॲक्च्युली मटेरियल त्यामध्ये राहते साधं.
हा
आवडण्यावर आहे ना ते.
घेतो ना, ते वेगळं मटेरियल फायबरचं.
हा, वेगळं हा.
आतमधले काटे किती याचे नाही, स्टीलचे नाही फायबरचे, म्हणून ते स्वस्त होतं.
हो, मी तुला पण घेऊन.
बाहेर घेऊन ते आठ दहा हजाराचे लागले.
हो, ही सेम.
हो.
खराब नहीं होगा ना? हा ब्लॅक आहे, ब्लॅक आहे तो ब्राऊन. पण ब्लॅक घे, तुला फ्लॅटवर जर लावायची पटकन.
येस.
हाँ, बट वो चलता है ना भैया?
पॅक करतो. हा,
मतलब एक सेल डाल के दिखा दो ना एटलीस्ट.
चालू होते का ते? नव्हते ना.
बघून घेऊ ना आपण, हे की नाही? तर आम्ही ती वॉच घेतलेली आहे.
हां,
खूप सुंदर वॉचचं कलेक्शन आहे आणि एकदम रिजनेबल रेट्समध्ये आहेत वॉच. तर ती मम्मीने ती घेतली आहे वॉच. चल रहा है का? ते एबीसीडी येते तुला, तू दुसरं घे, दुसरं घे.
तीन वेळा घेऊन झालेले आहे ते ते फेकते प्रत्येक वेळेस.
बरं बरं.
प्रत्येकच झाल्या घेऊन त्याचे.
कुठे गेला तो भैया? कुठे आहे तो? ते नाही, आपण दुसरं घेऊ.
चला तर ही आहे आयटेक्स हैदराबाद चारमिनार. हायटेक कडे त्यांनी बनवलेलं. हैदराबाद मध्ये येऊन साऊथ इंडियनच खात आहे, पण हल्दीरामचा खात आहे.
बस टेस्ट वेगळी आहे थोडी.
लुल्लू मॉलला आम्ही पोहोचलेलो आहे. <laughs> तर इथे तुम्ही व्हॅले पार्किंग कराल तर तुम्हाला दोनशे रुपये चार्ज लागेल. तर तुम्ही बाय सेल्फ गाडी पार्क करू शकता, पन्नास रुपये पर आवर. Let's see कसं कलेक्शन आहे तर बघूया आणि तुमच्यासोबत शेअर करू.
बघू, मला बघू. छान घेतले. हे घेतात. टाकता का याच्यात? टाकता आता? बर, पकडून ठेव. विका, तू टाकते बेटा? व्हेरी गुड माझी विका. आणि जियाना पण व्हेरी गुड आहे ना बेटा? पकडून ठेव.
हॅलो,
चला गाईज.
झाली शॉपिंग?
नाग नाग नागपूरवरून हैदराबाद आलो आणि काय
डी I Y मध्ये आलो, नागपूरवरून हैदराबाद आलो. जेवण कुठे करायला कुठे गेलो? हल्दीराम मध्ये.
हे नागपूरचे ब्रँड आवड. मम्मी मसाज करायची आहे का तिकडे? बॉडी मसाज चला
नेल नेल आर्टचं बघून गेलो. थर्ड थर्ड फ्लोअरवर
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे Sarath city capital mall, hitech city. तर इथे चालू आहे पूर्ण भांड्यांची शॉपिंग. काय काय घेतलं तू?
डब्बे तर कोपरच खूप घेतले.
खूप घेतलं. आणि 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 फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घेणं वर्थ आहे.
दाखवते सगळी शॉपिंग. खूप परवडतं. हा, आणि क्वालिटी आपल्याकडे जशी मिळते बिलकुल तशी क्वालिटी नाहीये, खूप चांगली क्वालिटी.
चला, तर ही ट्रॉली आहे, इतकं सगळं आम्ही घेतलेलं आहे. रोशताई, मम्मी आणि दीपालीने मिळून.
छान आहे ना? आपल्याकडे नाही मिळत का?
जियाना झोपलेली आहे.
दे दे, मी ठेवून देऊ. चला, तर खूप सारे भांड्यांची शॉपिंग झालेली आहे आणि खरंच इथे खूप छान भांडे मिळाले. त्यात मेन म्हणजे खूप कमी प्राइजेसमध्ये सगळ्या गोष्टी मिळाल्या. मी घरी जाऊन तुम्हाला सगळे इन डिटेलमध्ये दाखवेल. हो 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 इन डिटेल मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवेल आणि सोबतच शेअर सुद्धा करेल प्राइस, ब्रँड, सगळं काही. जर तुम्ही कधी हैदराबादला आले तर नक्की इथे व्हिजिट करा, वर्थ व्हिजिटिंग आहे आणि खूप छान छान गोष्टी सुद्धा मिळतात इथे. काय घेतलं? टॉय. टॉय जियानानी टॉय घेतलेला आहे जियानासाठी, आहे ना जियाना? हम्म, आणखी जियानासाठी कपडे सुद्धा घेतले आम्ही. तर हा टूर खरंच खूप रिलॅक्स होता एकदम. असं शॉपिंग केली, अ, छान असं फिरलो सुद्धा आणि भरपूर गोष्टी एक्सप्लोअर सुद्धा केल्या. मे बी व्लॉगमध्ये कमी गोष्टी दाखवल्या असेल, कारण की ना मुली on and off on and off झोपत आहे दोघी जणी, त्याच्यामुळे जरा शूट करायला सुद्धा प्रॉब्लेम होतो कधी कधी.
तर जे काही भांडे दीपालीने घेतलेले आहे ते किचन हब इथनं घेतलेले आहे. तर तुम्ही सुद्धा इथे येऊन व्हिजिट करू शकता आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही शॉप करू शकता. बेबी लॉंग कॅन्सल का?
बेबीलॉन
चालू जाऊया.
चालले जाऊ नका. अरे जाऊ.
काय शॉपिंगच्या चक्करमध्ये ना जे इम्पॉर्टंट ना ते सुटलं सगळं.
ताई ताई ताई,
नाहीतर काय, भांडे कुंडे.
पण किती किती चांगलं सामान मिळालं बघा.
अरे निलोफर कॅफे जायचं होतं आपल्याला अजून कोणतं ते बेबी लॉन.
जाऊ ना निलो निलोफर पण जाऊ.
बनमस्का प- पिऊ ना दहा वाजता बनमस्का खायला जाऊ.
आणि इथे बेबीलॉन
काय बेबीलॉन नाही जाऊ जायचं बेबीलॉन? घरीच बनवतो म्हणते मम्मी तर आता. चला तर इथे चालू झालेली आहे प्रिपरेशन जेवण करायची. काय स्वयंपाक बनवत आहे?
मम्मी बनवत आहे बेसन.
बेसन भात पोळ्या.
बेसन भात आणि पोळ्या. पोळ्या पण आहे,
हा हो, मग पीठ वगैरे सगळं बोलवलेलं आहे, मागवलं ना ब्लिंकिटवरून.
पोळ्या पण मग ते- अरे वा, चला इतकं बाहेरचं खाल्ल्यानंतर थोडं घरचं पण जाऊ आपण बाहेर.
आज घरचं जेवण होणार. जाऊ जाऊ, पण आपल्याला तिथलंही फूड इतकं आवडणार नाही प्रणव, म्हणून जेवण करून घेऊ पोटभर छान.
हम्म. हम्म.
हो की नाही?
किती मेहनती बायका भेटल्या रे बाबा. एवढे फिरून आले, शॉपिंग केलं तरी स्वयंपाक बनवत आहे. आणि तिकडे बघा आमचे राजे बसलेले आहे सिंहासनावर.
आपले पैसे आपले पैसे वाचले पाहिजे म्हणून प्रणव.
<laughs> पैसे कुठे वाचणार आहे, जाणार तर आहे आपण तिथे.
पैसे नाही वाचले. पैसे वाचवायचे नाही, पण जेवणही चांगलं नाही मिळून राहिलं ना.
मम्मीला घरचं खायचं आहे.
जेवण व्यवस्थित नाही,
एक ते आहे की
हा मग.
घर का घर,
एवढं म्हणजे सॅटिस्फॅक्शनच नाही रे.
माँ के हाथ का खाना वो वाला सुकून नहीं है.
हा ना.
तेच तर.
स्वतःचे पोहे छान बनवले मी.
हो छान बनवले होते,
यांनी बनवले दोघांनी.
किती टेस्टी.
तेव्हा सॉरी लागलं का?
नाही नाही.
आज की फरमाइश में क्या है?
हाँ
पण
आज की फरमाइश में क्या है?
रात में आज
पण हैदराबादला येऊन भांडे खूप छान मिळाले. हा, खूपच छान.
हो.
भगवान.
खूपच छान. मी तर देवाचे भांडे झाले माझे, समया बी झाल्या आणि सगळंच झालं.
हो.
वत झालं आपलं येणं हैदराबाद.
पप्पा तयार नाही झाले, नाही तर पप्पासाठी एवढा मोठा पोळ्या ठेवायचा डबा होता छान.
हो
दोन हजाराचे.
अडीच अडीच हजार.
पण ते काचाची हे होती ना त्याला झाकणी, म्हणून ते नाही घेतलं.
बापरे. हम्म. म्हणजे इथे हॉटेलमध्ये का?
हो, हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये.
आपण हजार पोळ्या मावल्या असत्या पण ते त्याला ठेव म्हणजे सहा.
चला तर बेसन रेडी झालेलं आहे, पण ताई त्याला थोडं पातळ कर.
ठीक आहे, चालेल.
मम्मी, एव असे चेंजेस येतात का पण असं लग्नानंतरचे?
कसे?
फॅमिली जशी आहे तशी आहे.
येते ना.
है ना?
जशी फॅमिली आहे तसं ॲक्सेप्ट करायचं.
हम्म.
मुलींना कसं असते ना, वडिलाच्या घरी वडिलांच्या अकॉर्डिंग, इकडे इकडे नवऱ्याच्या घरी नवऱ्याच्या अकॉर्डिंग ऑटोमॅटिक होऊन जाते.
हा, आणि इकडे येतं आणि तशी सवय सुद्धा होऊन जाते. हा हा. तर झालं असं, भंडाऱ्याला हे पिठलं जे आहे ना ते थोडं असं घट्ट बनवतात आणि रोशुताई आणि माझ्या दोघींच्या सासरी हे थोडं असं पातळ बनवतात. म्हणून आम्ही दोघी मम्मींना म्हणतोय, मम्मीला म्हणत आहे की याला पातळ कर. आणि इकडे बनत आहे
या विका आणि झियाना करिता अंडा भुर्जी.
वाव, मज्जा. भात भात
बाजू पण
किती पोळ्या
किती चपाती झाल्या?
दहा झाल्या.
नाही होणार, चार प्रणवच खातो.
तीन.
तेच तर.
डाळ टाकली तरी चालते.
परत हे केलं का मम्मी?
पोहे टाकल्या पातळ, आता पराठे टाकून दिली चार.
इकडे ये ना, इकडे तू आणते ती.
Good work man, good work. या उठून घेतले, ग्लास घेऊन आले. मी म्हटलं your wife is so super active. Then he came and bought this two glass of water. <laughs>
मला पाणी लागते ना जेवण करायच्या वेळेस.
घ्या जीजू,
पहिले
अच्छा, एक घोट पाणी पिता का पहिले?
घ्या. नाही पण आता पिऊनच घ्या जीजू म्हटलंय तर.
दोन ग्लास म्हणून मी दोन ग्लास.
घे जिया ना इकडे.
काय घेतली?
Two three start.
तर असा होता आजचा दिवस. खूप एन्जॉय केलं, खूप शॉपिंगसुद्धा केली आणि ही आम्ही रील बनवते, त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. जर तुम्हाला ही रील बघायची असेल तर मी इंस्टाग्रामवर Worldflow Family ह्या चॅनलवर अपलोड केली आहे, नक्की जाऊन बघा. आणि भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.